नमस्कार. शब्द हृदयातून या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. प्रेमाचा सहवास या आमच्या कथेला तुमच्याकडून मिळत असलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
इंद्रा राधाला घेऊन डान्स फ्लोअरवरती आला होता. आता ते दोघे डान्स करू लागले होते. शनाया आणि शर्माही एकमेकांसोबत नाराजीमध्येच डान्स करत होते आणि श्लोक आणि रुचा एकमेकांमध्ये पूर्ण हरवून गेले होते. त्यांना जणू आजूबाजूचे भान राहिले हो राहिले नव्हते. इंद्राचा एक हात राधाच्या हातामध्ये आणि दुसरा तिच्या खांद्यावरती होता. इंद्राने तिला अगदी जवळ ओढून घेतले होते. त्याचा एक हात तिच्या नाजूक कमरेवरती होता तर राधाचा दुसरा हात त्याच्या खांद्यावरती होता. इंद्राने तिला अगदी जवळ ओढून घेतले होते आणि आत्ता तो तिच्यासोबत डान्स करू लागला होता. साडी घातल्यामुळे त्याच्या गरम हाताचा स्पर्श तिच्या उघड्या कमरेवरती जाणवत होता. त्याचा कमरेवर स्पर्श जाणवताच तिच्या अंगावर शहारा उभा राहत होता. मागे म्युझिक चालू होते आणि इंद्रा आणि राधा एकमेकांच्या मिठीत डान्स करत होते. तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे, तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे, किया रे जो भी तूने कैसे किया रे, जिया को मेरे बंद ऐसे लिया रे, समझ के भी ना समझ मैं सकूँ, सवेरों का मेरे तू सूरज लागे, तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे, तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे, अपना बना ले पिया, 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 दिल के नगर में शहर तू बसा ले पिया.
छूने से तेरे हा तेरे हा तेरे हा फीकी रातों को रंग लगे. छूने से तेरे हा तेरे हा तेरे हा फीकी रातों को रंग लगे. तेरी दिशा में क्यों चलने से मेरे जोड़ी को पंख लगे रहा न. मेरे काम का जग सारा हा बस तेरे नाम से ही गुजारा उलझ के. यूं न समझ मैं सकूं तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे. तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे. अपना बना ले पिया, अपना बना ले पिया, अपना बना ले मुझे, अपना बना ले पिया, अपना बना ले पिया, अपना बना ले पिया. दिल के नगर में तू शहर बसा ले पिया. त्याने राधाला गोल फिरवून पुन्हा आपल्या मिठीत घेतले. त्याने आता हळूच तिच्या गालावरती ओठ टेकवले. तिने चमकून वरती त्याच्या डोळ्यात पाहिले. काही क्षणांसाठी तीही त्याच्या डोळ्यांमध्ये कैद झाली. तिला दिसली ती तिच्याकडे पाहणारी अगदी प्रेमळ नजर. तिच्याकडे पाहणारी ती प्रेमळ नजर पाहून तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले आणि त्यामध्ये कहर म्हणजे त्याने हळूच तिला एक डोळा मारला. आता तर राधाला कुठे लपून बसावे आणि कुठे नको असे होऊन आजूबाजूला लपण्यासाठी जागा शोधू लागली. चेहऱ्यावर आता लाजेचे गुलाब फुलले होते. तिचे गाल आता गुलाबी गुलाबी झाला होता. तिची आत्ताची अवस्था पाहून त्याला फार मज्जा येऊ लागली होती. त्याने हळूच तिच्या पोटावरती हात दाबला. झाले. ती आता पूर्ण गोठून गेली. तिला आता आजूबाजूला तिच्या सर्व वातावरणाचा विसर पडला आणि तिची ती अवस्था पाहून इंद्रा गालामध्ये खट्याळ हसू लागला. इंद्रालाही आता तिच्या मनात निर्माण झालेल्या प्रेमाची कल्पना आली होती. त्याच्या स्पर्शाने ती आता बेधुंद होत चालली आहे हेही त्याला कळून चुकले होते. शर्माबरोबर आणि शनाया इंद्राबरोबर डान्ससाठी येतील याची इंद्राला कल्पना आली होती. हे ओळखून इंद्राने तिला थोडे दूर केले.
एवढ्यात पार्टनर चेंज करण्याची थीम वाजली. आत्ता राधा शर्माबरोबर आणि शनाया इंद्राबरोबर डान्ससाठी येतील याची इंद्राला कल्पना होती. हे ओळखून इंद्राने तिला थोडे दूर केले आणि पुन्हा अचानक जवळ ओढले. ते पाहून शनाया आणि इंद्रा फिरत फिरत त्या दोघांजवळ आले होते की इंद्रा राधाला घेऊन अचानक बाजूला झाला. रुचा आपल्या मैत्रिणीवर चांगलेच लक्ष ठेवून होती. ती भोळी राधा, तिला कोणीही लगेच फायदा घेऊ शकते. म्हणून रुचाही अगदी सावध होऊन आपल्या मैत्रिणीवरती लक्ष देत होती. इंद्राने खेळलेली चाल पाहून तिच्याही डोळ्यात चमक आली. रुचाने हसतच त्यांच्या पायात पाय घातला आणि धडाम! पूर्ण पार्टीमध्ये आवाज घुमला. स्टेजच्या खाली पडलेली शनाया. दोन मिनिटे तर आपल्यासोबत काय झाले हे कळण्यातच गेले आणि जेव्हा हातपाय चुणचुण करायला लागले तेव्हा समजले आपण स्टेजवरून खाली पडलो आहोत ते. सर्वजण आजूबाजूला दबक्या आवाजात हसत होते. शनाया तो आवाज कानावर पडताच रागाने लालबुंद झाली होती. तिच्या डोळ्यात रक्त साचले होते. राधाकडे त्याच लालभडक डोळ्यांनी शनाया पाहू लागली होती. <coughs> शर्मा थोडक्यात वाचला होता. तो स्टेजच्या एका कोपऱ्यात शनायाकडे बघत उभा राहिला होता. राधाचेही डोळे आत्ता मोठे झाले होते. अचानक ही स्टेजच्या खाली कशी पडली? मोठे प्रश्नचिन्ह राधाच्या चेहऱ्यावरती दिसत होते. राधाला जरी शनाया पडल्याचे आश्चर्य वाटत असले तरी शनाया डोळ्यात राग घेऊन राधाकडे पाहत होती. तिला राधावरती डाऊट होता. इंद्रा राधाचा हात धरून तिला स्टेजखाली घेऊन गेला. आत्ता म्युझिक बंद झाले होते. सर्वजण डिनरसाठी जाऊ लागले होते. रुचा श्लोकचा हात सोडून खाली आली. तिने राधाचा दुसरा हात धरला आणि तिला डिनरला ओढून नेऊ लागली. राधानेही आत्ता पटकन इंद्राच्या हातातून हात सोडवला आणि रुचाबरोबर जेवण करण्यासाठी निघून गेली. तिला रुचाबरोबर जेवण करण्यासाठी गेलेले पाहून इंद्राने नकारार्थी मान हलवली आणि तोही त्याच्या काही बिझनेस रिलेटेड लोकांबरोबर जाऊन उभा राहिला. जेवण सुरू व्हायला अजून पाच दहा मिनिटे बाकी होते.
वेटर सर्वांना ड्रिंक सर्व्ह करत होते. शनायाही शर्माबरोबर येऊन तिथेच एका टेबलवरती बसलेली होती, परंतु तिचे पूर्ण लक्ष इंद्राकडे होते. इंद्रा बिझनेस डेलिगेट्सबरोबर बोलण्यात बिझी होता. तो बोलत असतानाही राधावर नजर टाकायला विसरत नव्हता. जशी त्याची नजर राधाकडे वळत होती तशा शनायाच्या हाताच्या मुठी आवळल्या जात होत्या आणि तिच्या डोळ्यात रक्त उतरत चालले होते. या मुलीला तर मी चांगलाच धडा शिकवणार. माझ्या इंद्राला माझ्यापासून दूर करतेस काय? थांब, तुझ्याकडे बघते. आज नंतर पुन्हा कधीच बिझनेस पार्टीमध्ये यायचा विचारही करणार नाहीस आणि मुलांपासून तर चार हात लांब राहशील. तिने स्वतःच्याच मनाशी काहीतरी ठरवून ड्रिंक सर्व्ह करत असणाऱ्या वेटरला जवळ बोलावले. मॅडम, हा ग्लास घ्या. वेटर राधापुढे ड्रिंकचा ग्लास धरत बोलला. सॉरी, पण मी ड्रिंक करत नाही. राधा नम्रपणे राधाने नम्रपणे नकार दिला. त्याने रुचासमोरही ग्लास धरला, परंतु रुचानेही तो घेण्यास नकार दिला. एका टेबलवर बसून शनाया या दोघींकडे पाहत होती. मी हे कसे काय विसरली? या तर गावातून आलेल्या भेंजी आहेत. या कशा ड्रिंक करतील? आत्ता पुन्हा वेटर ऑरेंज ज्यूसचा ग्लास घेऊन त्या दोघींसमोर आला. त्याने पुन्हा आठवणीने राधाला आणि रुचाला ज्यूसबद्दल विचारले. ज्यूस आहे म्हटल्यावर रुचाने पटकन ज्यूसचा ग्लास घेऊन तोंडाला लावला आणि वेटरने स्वतः एक ग्लास उचलून राधाच्या हातात दिला. राधानेही तो ग्लास तोंडाला लावला. एवढा वेळ डान्स केल्यानंतर तिच्याही तोंडाला कोरड पडली होती. तिने एका झटक्यात पूर्ण ग्लास घशात रिकामा केला. आत्ता यांच्यासमोर भरलेले जेवणाचे ताट होते. त्या दोघींनीही जेवायला सुरुवात केली होती. आत्ता जेवण संपत आले होते. अचानक राधाला गरगरल्यासारखे होऊ लागले. तिने तसाच डोक्याला हात लावत मान खाली घातली. राधा, काय झाले? तू अशी डोक्याला हात लावून का बसली आहेस? रुचाने शेवटचा घास तोंडात टाकत राधाला विचारले. काही नाही रुचा, थोडी चक्कर आल्यासारखे झाले. राधाने थोडे डोके दाबतच रुचाला सांगितले. काय? चक्कर? आत्ता रुचा थोडी घाबरली. म्हणजे नक्की हिला काय झाले?
ऋचा, घाबरण्यासारखे काही नाही. बहुतेक खूप दिवसांनंतर डान्स केला आणि खूप दगदग झाली ना, त्यात प्रवासही झाला म्हणून आली असेल चक्कर. तू नको टेन्शन घेऊ. राधा ऋचाला समजावत बोलली. परंतु आता राधाच्या डोक्यातील पेन वाढत चालला होता. तिचे डोकेही भयानक दुखू लागले होते. त्यामध्ये तिचे बेचैनीही वाढत चालली होती. तिला आता पूर्ण अंगातून वाफा बाहेर पडत आहेत असे जाणवू लागले होते. तिच्यासोबत अचानक असे हे काय होत आहे तिला काहीच कळायला मार्ग नव्हता. तरीही तिने स्वतःला सावरले आणि ऋचाबरोबर उठून हात धुतला आणि रिटर्न आली. राधावरती सुमितची जेव्हा नजर पडली त्याला तिच्यामध्ये काहीतरी वेगळे जाणवले. इंद्रा, श्लोक आणि सुमित एकत्र जेवण करत होते. त्याला राधामध्ये काहीतरी वेगळे दिसले तसे त्याने पटकन इंद्रनीलचे लक्ष तिच्याकडे वळवले. आता इंद्राचेही राधाकडे लक्ष गेले. त्याला ती स्वतःच्या स्वतःचा ड्रेस खांद्यावरून खाली ओढताना दिसली आणि त्याच्या कपाळावरती आठ्यांचे दाट जाळे पसरले. वेळ न दवडता तो राधापर्यंत पोहोचला. ऋचा, काय प्रॉब्लेम झाला आहे आणि राधा अशी विचित्र बिहेवियर का करत आहे? इंद्राने राधाशेजारी बसत ऋचाला विचारले. माहीत नाही जीजू, तिचे डोके दुखत आहे म्हणत आहे ती, ऋचाने इंद्राला सांगितले. ओके, तू तिच्याकडे लक्ष दे. तिला कुठेही जाऊ देऊ नकोस. मी दोन मिनिटात येतो. म्हणून तो वॉशरूममध्ये वॉशरूमकडे गेला. बाजूला जाऊन इंद्राने जॅकला फोन लावला. Jack, call the doctor fast. Something is fishing with Radha. तो टेन्शनमध्ये जॅकला ऑर्डर सोडत बोलला. फोन ठेवून पटकन वॉशरूममध्ये गेला. फ्रेश होऊन तोंडावर पाण्याचे झपके मारून राधा बसलेली तिकडे निघाला. समोरचे दृश्य पाहून त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या. डोळे रागाने लालबुंद झाले होते. राधाच्या एका बाजूला ऋचा आणि दुसऱ्या बाजूला शर्मा बसलेला होता. राधाचा पदर खांद्यावरून खाली ढळत होता आणि ऋचा तो सांभाळण्यात बिझी होती. दुसऱ्या बाजूला शर्मा तिचा हात हातात घेऊन बसला होता आणि वारंवार तिला सांभाळत होता. इंद्रा हाताच्या मुठी घट्ट करत शर्मा शेजारी येऊन उभा राहिला. त्याचा जबडा रागाने घट्ट आवळलेला तर डोळे रागाने लालबुंद झाले होते.
झटक्यात त्याने शर्माचा हात तिच्या हातातून जवळजवळ ओढून बाजूला ढकलला. मिस्टर शर्मा, बिहेव. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितले आहे माझ्या वा एम्प्लॉईपासून लांब राहा. जिभेवर आलेला वाईफ शब्द तसाच मागे ढकलत तो शर्मावरती भडकला होता. त्याच्या अशा वागण्याने शर्मालाही खूप राग आला होता. परंतु सध्या राधाची परिस्थिती बघून त्याने शांत राहणेच पसंत केले. शनाया दूर उभा राहून हा सर्व सीन बघत आनंद घेत होती. इंद्राने राधाला चेअरवरून उभा केले. तिच्याबरोबर रुचाही लगेच उभा राहिली. त्याने तिच्या दंडाला पकडून मागे वळवले तसा तिचा पूर्ण पदर खांद्यावरून खाली ढळला. सावध पवित्रा घेत तो पदर इंद्राने तिच्या खांद्यावरती ठेवला. आता इंद्रा दोन बोटे कपाळावर ठेवून स्वतःचा राग शांत करू पाहत होता. थोडे शांत होऊन त्याने पूर्ण हॉलवर नजर फिरवली असता बऱ्याच नजरा यांच्यावर रोखलेल्या आहेत हे त्याच्या निदर्शनास आले. काहीजण आपापल्या काहीजण आपापल्या नजरेने तर काहीजण सहानुभूती नजरेने राधाकडे बघत होते. परंतु इंद्राच्या सावध पवित्र्यानंतर तिची पाठ फक्त त्यांच्या बाजूला होती. आत्तापर्यंत काहीतरी मोठा इश्यू आहे हे श्लोक आणि सुमितच्याही लक्षात आले होते. त्यामुळे श्लोक आणि सुमितही राधाच्या मागे येऊन उभा राहिले होते. आत्ता जवळजवळ सर्वांनी मिळून तिला कव्हर केले होते. त्यामुळे जे बघण्यासाठी सर्वांच्या नजरा आतुर होत्या ते काही आत्ता कोणाच्याही नजरेस पडत नव्हते. आत्ता ती त्यांच्या नजरेच्या टप्प्याच्या अगदी दूर होती. हे पाहून शनायानेही तिच्या मुठी आवळल्या. एका एम्प्लॉईसाठी केलेला खटाटोप पाहून शनायाला राग येत होता. एक एम्प्लॉई यांच्यासाठी एवढी महत्त्वाची कशी असू शकते? ती तिच्या मेंदूवर जोर देत विचार करू लागली होती. इंद्रा हळूहळू राधाला पार्टीमधून बाहेर घेऊन.